विद्यार्थी मित्र हो, आपल्यासमोर एक म्हण येईल. या म्हणीमध्ये एक किंवा दोन शब्द चुकीचे उच्चारले जातील. हे उच्चारले जाणारे शब्द शक्यतो संख्यावाचक आहेत, म्हणजे संख्या आहे. आणि चुकीचा उच्चारलेला शब्द त्याला अधोरेखित केलेला असेल तो शब्द बदलायचा, म्हणजे त्या ठिकाणी दुसरी संख्या घ्यायची, म्हणजे आपली म्हण बरोबर येईल. चला तर मग पाहूया. 1, चार ना धड भाराभर चिंध्या. चारला अधोरेखित केले, चारच्या ठिकाणी कोणती संख्या घ्यावी म्हणजे म्हण अचूक होईल. करा विचार. एक ना धड भाराभर चिंध्या. दुसरी म्हण, दोन दिवस सासूचे दोन दिवस सुनेचे. दोन या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, त्या ठिकाणी संख्या बदलायची आहे. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. तिसरी म्हण पाहूया. तीन डोळे शेजारी भेट नाही संसारी. तीन या शब्दाला अधोरेखित केलेला आहे. दोन डोळे शेजारी भेट नाही संसारी. चौथी म्हण पाहू. एक तिघाडा काम बिघाडा. एकला अधोरेखित केलेला आहे. म्हण आहे तीन तिघाडा काम बिघाडा. पाचवी म्हण आहे नव्याचे 18 दिवस. 18 शब्दाला अधोरेखित केलेला आहे. नव्याचे 9 दिवस. सहावी म्हण, चार घाव 9 तुकडे. 4 आणि 9 या शब्दांना अधोरेखित केले. उत्तर आहे एक घाव दोन तुकडे. सातवी म्हण आहे पाचा विश्वे दारिद्र्य. पाचा या शब्दाला अधोरेखित केले. उत्तर आहे 18 विश्वे दारिद्र्य. आठवी म्हण आहे एक मुखी परमेश्वर. एकला अधोरेखित केलेला आहे. उत्तर आहे पाचा मुखी परमेश्वर. संख्या बदलून अचूक म्हण तयार करणं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.